Maharashtra vikas.
आज आम्ही तुम्हाला घेऊन जात आहोत ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमधील एका खळबळजनक बातमीकडे. कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या वॉर्ड रचनेत गंभीर गैरव्यवहार झाल्याचा आरोप मुरबाडचे भाजप आमदार किसन कथोरे यांनी केला आहे आणि विशेष म्हणजे 15 ऑगस्टला ते या प्रकरणी त्यांनी बॉम्ब फोडला आहे. हा बॉम्ब काय आहे आणि यामुळे बदलापूरच्या राजकारणात काय भूकंप चालू आहे, चला जाणून घेऊया या सगळ्या प्रकरणाची सविस्तर कहाणी.
नियमाचं पूर्ण पालन करूनच त्या ठिकाणी वार्ड रचना करायला पाहिजे होती. यांनी वार्ड रचना करत असताना कोणालाही विश्वासात घेतलं नाही. वार्डावार्डामधून काही लोकांच्या बरोबर मॅच फिक्सिंग केल्या आणि त्याच्यामधून वार्डांच्या रचना केल्या.
कुळगाव बदलापूर नगर परिषदेत गेल्या 5 वर्षापासून निवडणुका झालेल्या नाहीत. 2020 पासून कोविड-19 आणि इतर कारणांमुळे ही नगर परिषद प्रशासकीय राजवटीखाली आहे. याचा अर्थ निवडून आलेले नगरसेवक नाहीत आणि सगळी सत्ता आहे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्या हातात, जे सध्या प्रशासक म्हणून काम पाहत आहेत.
प्रशासक हा मी आज पदसिद्ध आमदार आहे, खासदारही तसे आहेत. आम्हाला सुद्धा कधी कुठल्याही कामांच्या बाबतीमध्ये विश्वासात घेत नाहीत. स्वतःच्या मनमानीने ठराव केले जातात. त्या ठरावांची पण चौकशीची पूर्ण माहिती घेतली.
पण आता आगामी 2025च्या निवडणुकांसाठी तयार केलेल्या 47 वॉर्डाच्या रचनेत मोठा घोटाळा झाल्याचा दावा किसन कथोरे यांनी केला आहे. कथोरे यांनी 8 ऑगस्टला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य निवडणूक आयोगाला पत्र लिहून सांगितलं की वॉर्ड रचनेत लाखो रुपयांचे व्यवहार झाले आहेत. त्यांचा आरोप आहे की विशिष्ट राजकीय पक्षाला म्हणजेच अप्रत्यक्षपणे शिवसेनेला आणि त्यांच्या नेत्यांना फायदा मिळावा यासाठी वॉर्डाच्या हद्दींमध्ये हेराफेरी करण्यात आली आहे. सुमारे 15 ते 16 वॉर्डांमध्ये ही हेराफेरी झाल्याचा त्यांचा दावा आहे. यात एका अभियंत्याचाही सहभाग असल्याचं त्यांनी म्हटलं आहे, ज्याने पैसे घेऊन हद्दी निश्चित केल्या. चला थोडं सविस्तर समजून घेऊया. कथोरे यांनी 15 ऑगस्ट रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन करत एक बॉम्ब फोडला. ते म्हणजे वॉर्ड रचना करताना नैसर्गिक सीमा जसं की नद्या, रस्ते, रेल्वे यांचा विचार करणं आवश्यक आहे, पण यांचं उल्लंघन करून विशिष्ट उमेदवारांना आणि माजी नगरसेवकांना फायदा मिळावा यासाठी हद्दी बदलल्या गेल्या. विशेषतः अनुसूचित जाती, SC आणि इतर आरक्षित वॉर्डांचं नियोजनही गैरपद्धतीने झालं असं त्यांचं म्हणणं आहे.
खरं म्हणजे नदी पास करून वार्डाची तुकडे करता येत नाहीत. हायवे असेल तर तोही हायवे क्रॉस करून बाहेरच्या बाजूला जाता येत नाही. 3 वार्ड एका ठिकाणी जे पाडायचे आहेत, आता जे वाढल्याला पॅनलचा करायचा येतो, 200 पॅनल आहे पण एक वाढतो म्हणून आपल्याला 3 करायचे आहेत, तर एक तो सुरुवातीला करायला पाहिजे किंवा एक तर त्या शेवटच्या ठिकाणी करायला लागतो.
आणि लोकसंख्येचा विचार न करता मध्येच कात्रपच्या भागामध्ये करून टाकलाय.
कथोरे यांनी थेट मागणी केली आहे की ही वॉर्ड रचना रद्द करावी आणि नगरविकास खाते किंवा राज्य निवडणूक आयोगाच्या देखरेखीखाली नव्याने प्रक्रिया राबवावी. त्यांनी या प्रकरणी चौकशीची मागणीही केली आहे. पण या सगळ्या आरोपांना मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी पूर्णपणे फेटाळलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की वॉर्ड रचना ही फक्त मसुदा स्वरूपात आहे आणि ती नगरविकास खात्याकडे मंजुरीसाठी गेली आहे. सर्व नियमांचं पालन झालं असून जनतेला आक्षेप नोंदविण्याची संधी आहे. त्यामुळे कोणतीही चूक असेल तर ती दुरुस्त केली जाईल, असं गायकवाड यांचं म्हणणं आहे.
प्रशासक हा मी आज पदसिद्ध आमदार आहे, खासदारही तसे आहेत, आम्हाला सुद्धा कधी कुठल्याही कामांच्या बाबतीमध्ये विश्वासात घेत नाहीत. स्वतःच्या मनमानीने ठराव केले जातात. त्या ठरावांची पण चौकशीची पूर्ण माहिती घेतलेली आहे.
पण प्रश्न असा आहे की जर सगळं इतकं पारदर्शक आहे तर कथोरे यांनी असा गंभीर आरोप का केला?
माझ्या हातामध्ये नकाशा सह आलेला आहे. मी केवळ बोलत नाही, त्यांचा नकाशा 18 तारखेला येईल ना, तुम्हाला तो नकाशा मी देईल, त्याच्यात तंतोतंत मी तक्रार केले. बदलापूरच्या जनतेला अंधारात ठेवण्याचं काम या प्रशासकांनी केलंय.
आता थोडं राजकीय पार्श्वभूमीकडे वळूया. बदलापूरमध्ये भाजप आणि शिवसेना यांच्यातील संघर्ष काही नवीन नाही. 2015च्या निवडणुकीत शिवसेनेने 25 जागा जिंकल्या तर भाजपला 20 जागा मिळाल्या. शिवसेनेचं स्थानिक पातळीवर वर्चस्व आहे आणि शहर प्रमुख वामन म्हात्रे यांचा दबदबा आहे.
खरं म्हणजे याची माहिती कोणालाच असायला नाही पाहिजे. प्रशासकाने एवढी गोपनीय ठेवायला पाहिजे होती ती, पण सगळे एजंट ठेवले होते आणि प्रत्येकाच्या वार्डामध्ये मॅच फिक्सिंग करून याला रचना केलेली आहे.
कथोरे यांचे आरोप अप्रत्यक्षपणे शिवसेनेकडे बोट दाखवतात, ज्यामुळे महायुतीतील हा स्थानिक तणाव पुन्हा एकदा समोर आला आहे.
त्यांनीच काहीतरी इंटरफेअर करण्याचा प्रयत्न केला असेल आणि मला वाटतं ते त्यांच्या मनासारखं तिथल्या अधिकाऱ्यांनी केलं नसेल.
यापूर्वीही कथोरे यांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेनेवर गुंडगिरीचा आरोप केला होता आणि आता हा वॉर्ड रचनेचा वाद, यामुळे बदलापूरचं राजकारण ढवळून निघालं आहे. आणि आता सगळ्यांचं लक्ष आहे आज म्हणजेच 18 ऑगस्टच्या किसन कथोरे यांच्या भूमिकेकडे. आज वॉर्ड रचनेची ऑफिशियल प्रसिद्धी होणार आहे व 22 ऑगस्टपर्यंत नागरिकांना हरकती नोंदवण्यासाठी संधी मिळणार आहे. त्यामुळे आज ते वॉर्ड रचनेच्या प्रसिद्धीनंतर काय भूमिका घेतात, ते या प्रकरणी आणखीन बॉम्ब फोडणार की शिवसेनेच्या म्हात्रेंची डिफेंडर बोराडपाड्यावर क्रुझिंग केल्यावर पुढच्या कार्यक्रमासाठी बॉम्बला पाकिटात ठेवणार, यावरच सर्वांचे लक्ष लागलेले आहे. यामुळे शिवसेना आणि प्रशासकांवर दबाव वाढला आहे आणि बदलापूरच्या जनतेतही उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
हा वाद बदलापूरच्या निवडणुकांवर मोठा परिणाम करू शकतो. जर वॉर्ड रचना रद्द झाली तर निवडणुका लांबणीवर पडतील आणि प्रशासकीय राजवट आणखी काही काळ चालेल. यामुळे जनतेत असंतोष वाढण्याची शक्यता आहे. शिवाय भाजप आणि शिवसेना यांच्यातील स्थानिक तणाव महायुतीच्या एकजुटीला धक्का देऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रशासकीय कारभारावरील विश्वास कमी होत आहे, ज्यामुळे जनतेची नाराजी वाढत आहे. भारत देशात आणि महाराष्ट्र राज्यात काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी यांनी ज्या प्रकारे पुराव्यांसह वोट चोरीचे आरोप केले आहे, त्यामुळे भारतीय मतदारांना आता सरकारवर अजिबात विश्वास राहिलेला नाही. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मत चोरून आमदार व मुख्यमंत्री झाले असा त्यांच्यावर आरोप होत असताना आता ठाणे जिल्ह्यातील बदलापुरात होत असलेल्या वॉर्ड रचनेच्या घोटाळ्यामुळे सरकार आणि सत्ताधारी पक्ष सत्ता मिळविण्यासाठी आणि मतदान होण्याआधी काय काय मॅच फिक्सिंग करतात हे दिसून येते. मग तो राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर भाजप असो किंवा स्थानिक बदलापुरात शिवसेना असो. तुम्हाला काय वाटतं, हा वाद कुठे जाणार? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.
क्या बोले रे तूने सांप के बारे में वीडियो डाला है?
तमिलनाडु में कैसा पूछेगा भाई?